नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आणि उन्हाळा सुरू झालेला आहे आणि भरपूर दिवस झाले माझ्या रेसिपीज पण मी टाकू शकली नाही. तर आता उन्हाळ्यामुळे चला म्हटलं मी दह्यातल्या मिरच्या केल्या होत्या, सांडग्या मिरच्या, तर त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे पहा, मी मिरची आणली होती बाजारातून. ही पोपटी अशी मिरची असते, एकदम हिरवीगार नसते आणि अशी लांब असते आणि फिक्की पण असते, तिखट नसते जास्त. त्यामुळे तुम्ही शक्यतोवर हीच मिरची वापरा. आणि या मिरचीला काय करा, स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि त्यानंतर मध्ये असं काप मारायचे. त्यातली ज्या बिया वगैरे आहे त्या का काढायच्या नाही आहे, फक्त एक मध्ये स्लिट द्यायची आहे त्याला. आणि अशा पद्धतीने सर्व मिरच्या पहिले कापून घ्यायच्या आहे. आता इथे पहा, सर्व मिरच्या मी कापून घेतलेल्या आहे. आता एका भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे, तर तुमच्या मिरच्या किती आहे त्यानुसार तुम्हाला घ्यावं लागेल. आता इथे एक पाव मिरच्या होत्या, तर मी इथे एक ते दीड वाटी असं दही घेतलेलं आहे. आणि दही एकदम घट्ट घ्यायचं आहे, पाणीवाला दही घ्यायचं नाही आपल्याला. आणि यामध्ये टाकायचं आहे इथे चार चमचे मी धने पावडर टाकलेला आहे बारीक दळलेलं. त्यानंतर दोन ते अडीच चमचे आपल्याला टाकायचे आहे जिरे पावडर. त्यानंतर थोडासा एखादा चमचा तुम्ही तिखट टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. आणि हळद टाकायची आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल आणि त्या मिरचीला पण चव येईल, म्हणून मीठ टाकलं तरी चालेल. आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं, हे दही छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही मिक्स झालं त्या सगळ्या मसाल्यांमध्ये की मग या ज्या मिरच्या आहे कापलेल्या, त्या कापलेल्या मिरच्यांमध्ये या पद्धतीने चमच्यानी किंवा हाताने भरलं तरीही चालेल. चमच्यानी व्यवस्थित भरता येत नाही, मी ट्राय करून पाहिलं, पण हाताने असं व्यवस्थित तुम्ही मिरच्या भरून घ्या. छान मध्ये त्याला मसाला चांगला लागला पाहिजे असं भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि या मिरच्या खायला खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. साध्या दही मिरच्या पण करतो आपण, पण ह्या आणि सांडग्या मिरच्या ह्या वेगळ्या, दही मिरच्या त्या वेगळ्या, आणि दह्यातली जी सांडगी मिरची असते ती वेगळी. तर इथे आपण बनवत आहे दह्यातली सांडगी मिरची. आणि इथे पहा, अशा पद्धतीने मी सगळ्या जेवढ्याही आपल्या मिरच्या आहेत त्या सर्व मिरच्यांना आता अशा पद्धतीने लावून घेते हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते.
आता सर्व मिरच्यांना मी इथे मिश्रण लावून घेतलेलं आहे जवळपास आणि जे उरलेलं होतं ते पूर्ण या मिरचीवर टाकून ठेवलेलं आहे. जे उरलेलं ते टाकून द्यायचं नाही आहे, त्यामध्ये पूर्ण मिरच्या या घोळून घ्यायच्या आहे व्यवस्थित उरलेल्या मसाल्यांमध्ये आणि अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचं आहे. एक ते दीड तास, दोन तास तुम्ही ठेवू शकता किंवा कोणी कोणी रात्रभर पण ते झाकून ठेवतं. तर इथे पहा मी दोन तास अशा मिरच्या झाकून ठेवलेल्या होत्या थोडा मुरू द्यायला. त्यानंतर एका ताटामध्ये याला अशा पद्धतीने एक एक मिरची काढून अशी सुकवायची आहे. एक एक अशी वेगळी काढायची, एकदम अशी जोडून जोडून नाही ठेवायची आहे, जेणेकरून त्या छान व्यवस्थित सगळीकडून सुकतील आणि त्या एकमेकाला चिपकल्या तर मग ते तुटून पण जातील. त्याच्यामुळे ना अशा वेगळ्या वेगळ्याच त्याला अशा थोड्याशा ठेवायच्या आहे आणि हवेशीर आणि छान तीन चार दिवस, आता ऊन चांगली तपते आहे त्यामुळे तीन चार दिवसाची ऊन जरी दिली तरी त्या वर्षभर छान टिकेल. आणि अशा पद्धतीने हे सगळं उरलेलं जे मिश्रण आहे हे पण याला वरून लावून द्यायचं. तीन चार दिवस छान अशा कडकडीत उन्हात वाळू द्यायच्या आणि खिचडी बरोबर किंवा असेही तुम्ही कशाही बरोबर तळून छान या मिरच्या खाऊ शकतात.